नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मी आत्ता आहे सातारा जिल्हा शासकीय रुग्णालय या ठिकाणी. माझ्या समवेत आहेत सातारा नगर परिषदेचे आरोग्य निरीक्षक प्रकाश राठोड साहेब. खरं तर आम्ही या ठिकाणी येण्यामागचं कारण असं आहे की सातारा शहरामध्ये साधारणतः साडेसात ते आठच्या दरम्यान मोती चौक परिसरामध्ये एका कुत्र्यानं काही नागरिकांना चावा घेतल्याची माहिती मिळाली होती. या अनुषंगानं साताऱ्यामध्ये जे काही भाग आहेत साताऱ्यातले, उदाहरणार्थ आर्कशाळा नगर असेल, शुक्रवार पेठ असेल, त्याचबरोबर मोती चौक परिसरापासून खालचा जो भाग आहे म्हणजे स्टेट बँकेचा परिसर आहे, अशा परिसरापर्यंत हे कुत्रं अनेक नागरिकांना चावत आल्याची माहिती मिळालेली आहे. आणि या अनुषंगानं माहिती घेतली असता आरोग्य निरीक्षकांशी संपा संवाद साधला. यानंतर त्यांनी देखील माहिती घेतलेली आहे आणि यासोबतच आता साधारणतः रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि आरोग्य निरीक्षकांना ही माहिती ज्यावेळेस मिळाली तर ते स्वतः देखील या ठिकाणी जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये आले होते. जे कोण रुग्ण आहेत तर त्यांची भेट घेतली. या ठिकाणी जे काही म्हणजे जे पेशंट्स आले होते की ज्यांना या कुत्र्यानं चावा घेतला त्यांच्याशी सुद्धा त्यांनी संवाद साधला. नेमकं काय झालं होतं हे आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. नमस्कार सर, काय सांगाल नेमकं काय झालं होतं?
नमस्कार. मला एक थोड्या वेळापूर्वी किशोर तांद्या शिंदे माजी नगरसेवक यांचा फोन आला की राजवाडा परिसरमध्ये नागरिकांना पिसाळ्याला कुत्रा चावत सुटलेला आहे. त्या संदर्भात मला फोन आल्यानंतरनं मी थोड्या वेळात थोडंसं चर्चा केली, नाग म्हणजे मुकादमाना चर्चा करून म्हणलं बाबा की आपल्या भागामध्ये ह्या एरिया नाग राजवाडा परिसरामध्ये कुत्रा एक पिसाळलेला आहे, फक्त आपण सतर्क राहू आणि सतर्क राहून या कुत्र्यांना बंदोबस्त कसं करता येईल, कारण तो कुत्रा प्रत्येक नागरिकाला चावत सुटलेला आहे. या या निमित्ताने मला पत्रकार गुरु जाधव यांचा पण फोन आला. मी थोडा वेळ आमच्या मुकादमाला पण चर्चा केली, बाबा आपण ह्या कुत्र्यांना काहीतरी नागरिकांना चावत सुटतो तरी काहीतरी आपण त्याचा बंदोबस्त करावं. आता आमच्या भाग निरीक्षक एस आय असतील, मुकादम असतील, सफाई कर्मचारी असेल, यांना एक मॅसेज टाकला की बाबा सकाळपर्यंत ही हे कुत्रं जे गौरी गणपती उद्याचा जो आहे ह्या प पब्लिक त्या ठिकाणी भरपूर असणार, त्या ठिकाणी ते कुत्र्याचं जर तिथं दिसेल तर त्या ठिकाणी सफाई कर्मचारी मुकादम हे प्रत्यक्ष पाहणी करून आपल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करावं. आणि त्या निमित्तानं मी ॲम्ब्युलन्सवाल्यांना पण सांगितलेलं आहे की बाबा ते ॲम्ब्युलन्स त्या कुत्र्यांना पकडून घेऊन जावे आणि त्याचा बंदोबस्त करता येईल. बंदोबस्त केल्यानंतर नागरिकांना त्याचा पण बाकीच्या नागरिकांना त्याचा इन्सेट पण होऊ नये या हिशोबानं मी मला बातमी कळाल्यानंतर मी सिव्हिलमध्ये आलो, नागरिकांना विचारपूस केली. काही लोकांना कुत्र्यांचं वरच वरचढलेलं आहे, काही लोकांना छातीच्या ठिकाणी चावलेलं आहे. ह्यापुढील काही लोक इंजेक्शन वगैरे घेऊन घरी गेले, काही लोक ॲडमिट आहेत. ह्यापुढील इन्सेट वाढू नये ह्यासाठी मी आपल्या नगरपालिकेच्या सर्वच सफाई कर्मचारी, मुकादम आणि आरोग्य निरीक्षक यांना सतर्क राहण्यासाठी सांगितलेलं आहे.
हे होते आरोग्य निरीक्षक प्रकाश राठोड यांच्याशी आता आपण संवाद साधला आणि त्यांनी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं माहिती दिली. खरं तर गणेश आगमन सोहळा झाला, त्यानंतर गणेश उत्सवाचा प्रमुख सोहळा देखील सुरू झालेला आहे. आज गौरी प्रत्येकाच्या घरी आगमन झालेलं आहे. उद्या गौरी जेवणाचा मुख्य कार्यक्रम आहे. हा संपूर्ण सोहळा होत असताना खऱ्या खरं पाहता की मोती चौकामध्ये वर्दळीच्या ठिकाणी काही नागरिकांना ह्या कुत्र्यांनी चावा घेत ते सुटलं. अचानक काही कळण्याच्या परिस्थितीत नसताना हे कुत्रं विविध ठिकाणी चावत आहे आणि त्या पद्धतीनं सातारा नगरपालिकेच्या आरोग्य विभागाला माहिती दिल्यानंतर त्यांनी तत्परतेनं या नागरिकांची काळजी घेण्याच्या हेतूनं किंवा त्यांचं नेमकं काय झालं आहे हे पाहण्याचं काम केलेलं आहे. ना कुत्रं चावलेलं असे एक महिला सुद्धा इथं त्यांना भेटला, त्यांच्याशी सुद्धा त्यांनी संवाद साधला. नेमकी ते कुत्रं कशा स्वरूपाचं आहे याचं वर्णन देखील त्यांनी आता घेतलेलं आहे आणि त्यांच्या आरोग्य विभागाचं जे पथक आहे या पथकाला देखील त्या पद्धतीच्या सूचना आता प्रकाश राठोड यांनी केलेल्या आहेत. खरं तर आता रात्रीचे बारा ते साडेबारा झालेले आहेत आणि पहाटेपासूनच त्यांची संपूर्ण यंत्रणा आता या कुत्र्याच्या शोधासाठी काम करणार आहे. त्याचबरोबर त्यांनी नागरिकांना देखील आव्हान करतायत की ज्या ठिकाणी अशा पद्धतीचं तर कुत्रं त्यांना आढळून आलं की जे अशा पद्धतीनं आपल्याला दिसतंय की नागरिकांना चावत सुटलेलं आहे, तर तात्काळ त्यांनी आरोग्य विभागाला आणि विशेषतः राठोड साहेब यांच्याशी संपर्क साधावा किंवा जर त्यांच्या पेठेतील प्रभागातील मुकादमांना कळवावं, जेणेकरून हा आनंदाचा, हर्षाचा आणि निर्विघ्नपणे पार पडणारा सोहळा असाच पार पाडला जावा आणि कोणत्याही सातारकर वासियांना त्याच्यामुळं कोणताही दुर्घटना घडू नये, कोणालाही त्या आनंदावरती विरजन पडू नये, हीच भूमिका Guruchya batmya टीमनं पण घेतलेली आहे.